हाय, पैसा, प्रसिद्धी, समाधान आणि संपत्ती हे सगळं मिळवण्यासाठीच खरं तर आपण काम करतो किंवा हे सगळं कोणाला नको असतं, प्रत्येकाला हे हवं असतं, बरोबर की नाही? निरंतरपणे काम करत असतो, कष्ट सहन करत असतो, पण जर छोट्या छोट्या गोष्टींमुळे जर आपले हे कष्ट किंवा हे जे आपली मेहनत आहे तिला एक चांगला मार्ग मिळणार असेल तर त्या गोष्टी आपल्याला करायला काहीच हरकत नाही. आणि या गोष्टींपैकीच एक आहे ते म्हणजे प्लांट, वास्तु प्लांट किंवा शुभ झाडं. तर अशी झाडं की जी आपल्या अवतीभोवती पॉझिटिव्हिटी क्रिएट करतात आणि त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये असणारे विचार म्हणजे निगेटिव्ह विचार जे असतात तर ते कमी होऊन पॉझिटिव्ह विचार वाढतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे दोष म्हणजे वास्तुदोष वगैरे हे सुद्धा कमी व्हायला मदत होते किंवा घरातली निगेटिव्हिटी कमी होते आणि त्यामुळे आपण जे काम करतोय तर त्याच्यावरती आपला फोकस वाढवून किंवा ते आणखी चांगल्या पद्धतीने कसं करता येईल याचा आपल्या मनामध्ये विचार येतो. सतत भांडण किंवा सतत तणावाचं वातावरण असेल तर अशा वातावरणामध्ये आपल्याला चांगले विचार किंवा प्रगतीचे विचार येत नाहीत. पण जर काय आपण आनंदी असेल, हॅपी असेल की तर आपल्याला चांगले विचार येतात, म्हणजे आपण आणखी काय करू शकू प्रगतीसाठी हे सुद्धा आपल्या मनामध्ये येतं. आणि हे सगळं पॉसिबल होतं अवतीभोवतीचं वातावरण याच्यावरती. आणि हे वातावरण निवळण्यासाठी किंवा पॉझिटिव्ह करण्यासाठी काही झाडं ही खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. भारतीय वास्तुशास्त्रामध्ये बऱ्याच झाडांना शुभ झाडं असं संबोधण्यात आलेलं आहे. तर त्याचं कारण म्हणजे काय की ती झाडं आपल्या अवतीभोवती जर काय असतील तर आपलं मन प्रसन्न होतं आणि आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि ती एनर्जी मिळाल्यामुळे आपण आपल्या लाईफमध्ये प्रगती करू शकतो, चांगला विचार करू शकतो. आणि अशाच प्रकारामध्ये येतं ते म्हणजे तुळशीचं झाड, शमीचं झाड, त्यानंतर केळीचं झाड, अशी जी झाडं आहेत तर ती वास्तु प्लांट म्हणून संबोधली जातात. आणि त्याचमध्ये आणखी एक आहे ते म्हणजे जेड प्लांट. दुसरं एक महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रासुला ओवाटा किंवा त्यालाच kuber plant असं म्हटलं जातं किंवा कुबेरलक्ष्मी प्लांट असं सुद्धा म्हटलं जातं. आणि त्याच झाडाविषयी आज आपण इथे माहिती घेणार आहोत की कुबेरलक्ष्मी प्लांट हे दिसतं कसं, तर ते लावायचं कसं, त्याची काळजी कशी घ्यायची आणि ते चांगलं वाढण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, ते कोणत्या दिशेला लावायचं, तर या सगळ्यांची माहिती आपण कुबेर प्लांटविषयीची माहिती घेणार आहोत.
हे प्लांट कुठे मिळेल, त्याची प्राईस काय आहे, तर हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बरोबर जेड प्लांट आणि kuber plant यामध्ये काय फरक आहे हा सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. kuber plant हे दिसायला बघा असं दिसतं आणि हे एवढं छोटंसं आहे तरीसुद्धा मला हे 150 रुपीजला मिळालेलं आहे. आणि हे आहे ते जेड प्लांट आहे. तर जेड प्लांट आणि kuber plant यामधला फरक काय आहे तर तोही मी तुम्हाला सांगते. आणि असं म्हटलं जातं की म्हणजे वास्तुशास्त्रानुसार kuber plant हे खूप शुभ मानलं जातं आणि याला म्हणूनच kuber plant म्हटलं जातं की हे झाड लावल्यानंतर आपल्याकडे सुख समाधान किंवा समृद्धी येते आणि म्हणूनच याला kuber plant असं म्हटलं जातं. आता किंवा वास्तुशास्त्रानुसार याला महत्त्व असल्यामुळे हे झाड नर्सरीमध्ये तुम्हाला 150 पासूनच स्टार्ट होतं. म्हणजे हे जरी तुम्हाला छोटंसं असं दिसत असलं तरीसुद्धा ह्याची प्राईस ही 150 रुपयेपासून पुढे आहे एवढ्या छोट्याची. जर मोठं तुम्ही घेतलं तर 400-500 रुपये, 350 रुपये असं त्याची प्राईस आहे. तर मी हे छोटंसंच घेतलेलं आहे, नंतर मी त्याला रिपोर्ट करणार थोडंसं मोठं झाल्यानंतर. प्रोपगेशन करायचं असेल तर ते सुद्धा खूप सोपं आहे, पण ते सक्सेसफुल होणं हे सुद्धा खूप कठीण आहे. त्याची पानं बघितलात तुम्ही तर अशी जाड आणि अशी मऊ मऊ आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी स्टोअर केलं करून म्हणजे पाणी स्टोअर राहतं म्हणजे ह्याच्यामध्ये, आणि त्यामुळे ह्या झाडाला पाण्याची खूप कमी प्रमाणामध्ये गरज आहे. म्हणजे हे सेक्युलंट व्हरायटीचं एक प्लांट आहे आणि याला पाण्याची खूप कमी प्रमाणामध्ये गरज आहे. जर तुम्ही याला पाणी सतत दिलात तर मात्र हे झाड लगेचच मरतं, म्हणजे ह्याची पानं अशी काळी पडतात आणि हे झाड मरायला लागेल. जर पाणी कमी पडलं तर थोडीशी अशी सुकल्यासारखे सुरकुतल्यासारखे पानं दिसणार, पण तुम्ही पाणी घातलं काय पुन्हा ते व्यवस्थित होईल. पण जर काय पाणी जास्त झालं तर याची पानं लगेच पिवळी पडतात आणि गळून पडणार, आणि दुसरं म्हणजे काळीसुद्धा पडून गळून पडतील. हे बघा दिसतं कसं हे झाड ते बघा तुम्ही, फरक म्हणजे तुमच्या लक्षात येईल जेड प्लांट आणि कुबेर प्लांटमध्ये किंवा crasulaovata हे सुद्धा ह्याचं नाव आहे. आणि जेड प्लांटचे पानं बघितलात तुम्ही तर बघा हे कशी दिसत आहेत, अशी छोटी छोटी पानं असतात जेड प्लांटची, हे बघा. आणि क्रासुला ओवाटाची पानं ही अशी मोठी मोठी पानं असतात. तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. crasulaovata या झाडाची काळजी कशी घ्यायची हे तर आपण बघितलं, पण हे झाड आता आपल्याला जर काय पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे शुभ किंवा वास्तुशास्त्रानुसार लावायचं असेल तर ते आपल्या घराच्या असं सांगितलं जातं.
ॲक्च्युअलमध्ये खरं तर आपल्याला पैसे कमवायचे असतील किंवा संपत्ती मिळवायची असेल तर आपल्याला स्वतःलाच कष्ट करावे लागतात. कोणतंही झाड लावून फक्त आपल्याला ते सुख संपत्ती मिळत नाही, पण आपल्या घरातली जी निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती कमी करण्यासाठी झाडं ही उपयोगी येतात किंवा त्यांचा आपण वापर करू शकतो. जसं आपण आता देवळामध्ये जातो, देव येऊन काय प्रत्यक्ष आपलं सगळं करत नाही, कामं सगळी आपणच आपली करत असतो, ती चांगली असो किंवा वाईट असो. पण तिथे गेल्यानंतर आपल्या मनामध्ये जी पॉझिटिव्हिटी येते किंवा पॉझिटिव्ह एनर्जी येते, मनाला थोडीशी अशी काहीतरी चांगलं करण्याची इच्छा मिळते, म्हणजे इच्छा आपल्या मनामध्ये येते आणि वाईट वागू नये हे आपल्याला समजतं. तसंच काही झाडांच्यामुळे सुद्धा म्हणजे त्यांचा जो ऑरा असतो तर तो पॉझिटिव्ह असतो आणि तो पॉझिटिव्ह ऑरा असल्यामुळे आपले विचारसुद्धा पॉझिटिव्ह होतात. आणि म्हणूनच अशी झाडं आपण जर काय लावली आपल्या आजूबाजूला तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा मिळू शकतो. आणि क्रासुला ओवाटाचं जर हे इनडोअर झाड नाही आहे तर हे पूर्णपणे आउटडोअर प्लांट आहे आणि म्हणून याला उन्हाची गरज आहे. कमीत कमी 4 ते 5 तासाचं ऊन तरी याला मिळालंच पाहिजे. आणि हे जे उन्हामध्ये ठेवलात ना तर ह्याच्या साईडला असे रेड कलरचं असं कडा येते, म्हणजे हे सुद्धा तुम्ही ओळखू शकता. जर तुम्हाला नर्सरीमध्ये गेलात आणि जर तुम्हाला क्रासुला ओवाटाचं प्लांट घ्यायचं असेल तर ह्याची पानं ही अशी मोठी असतात आणि ह्याला उन्हामध्ये ठेवल्यामुळे साईडला अशी रेड कलरची अशी रिंग तयार होते, साईडला कडा तयार होते. आणि ह्याला वसंत ऋतूमध्ये व्हाईट कलरची अशी फुलंसुद्धा येतात. ज्यावेळेला रिपोर्ट करणार किंवा लावणार तर त्यावेळेला ह्याला छोट्या पॉटमध्येच लावायचं आहे, कारण याला पाण्याची जास्त गरज नसते. आणि आपण जर काही मोठ्या पॉटमध्ये लावलं तर आपण पाणीही जास्त त्याला घालणार आणि त्यामुळे काय होतं, झाड खराब होण्याची शक्यता असते किंवा खराब होतं, कारण त्याला पाण्याची जास्त गरजच नाही आहे म्हणून. आणि याची मुळं खूप खोलवरती अशी जात नाहीत, मुळं खूप कमी असतात ह्याला, त्यामुळे ह्याला पॉट एकदम छोट्या पॉटमध्येच तुम्ही लावायचं आहे आणि छोट्या पॉटमध्येच ही झाड चांगलं होतं किंवा चांगली त्याची वाढ होते. जे सॉईल मिक्सचर आहे ते एकदम वेल ड्रेन असलं पाहिजे, याच्यामध्ये कुठे पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे त्या मातीमध्ये. असं तुम्ही सॉईल मिक्सचर ह्याला घेतलं तर ह्याची वाढ ही खूप छान होते किंवा ह्याची वाढ चांगली होते. म्हणजे ह्याला सॉईल मिक्सचर हे एकदम वेल ड्रेन असायला पाहिजे. तर ह्या तुम्ही अशा 4-5 तुमच्याकडे सुद्धा खूप छान असं राहील. आणि याच्या पानाला बघा एक प्रकारची अशी शाईन असते. जर तुम्ही पाणी याचं मेंटेन केलं किंवा उन्हातही ठेवलं तर ह्याला एक प्रकारची मस्त अशी शाईन येते याच्या पानांना. अदरवाईज ही पानं एकतर पिवळी तर पडतील किंवा सुरकुतल्यासारखी होतील, म्हणजे जर काही तुम्ही पाणी याला जास्त घातलं किंवा कमी पडलं तर.
तर असं तुम्हालाही जर काही क्रासुला ओवाटा हे प्लांट लावायचं असेल तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या नर्सरीमध्ये जाऊन घेऊ शकता आणि अवश्य लावू शकता. तशी झाडं आपल्या आजूबाजूला कोणतंही झाड लावलं तरीसुद्धा ते पॉझिटिव्हिटी क्रिएट करतं आणि आपल्याला झाडं हिरवळ बघूनच आपल्या मनाला खूप समाधान मिळतं. आणि ह्या झाडाचं तरी वास्तुशास्त्रानुसार हे खूप इम्पॉर्टन्स आहे, त्यामुळे हे अशी झाडं तर आपण लावायला काहीच हरकत नाही आहे. म्हणजे तर मी सुद्धा हे नवीनच आणलेलं आहे, अजून रिपोर्ट केलेलं नाही आहे आणि मी एवढ्यामध्ये याला रिपोर्ट करणार पण नाही आहे, कारण या झाडाला छोटीच कुंडी पुरेशी आहे, त्यामुळे उगाच मोठ्या कुंडीमध्ये ते मी त्याला ठेवणार नाही आहे. आणि क्रासुला ओवाटाची माहिती तुम्हाला कशी वाटली तर ती मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि तुम्हालासुद्धा जर काही हे प्लांट लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, पण हे दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. हे एकदम छोटं आहे, पण जरा थोडंसं मोठं झालं तर हे दिसायला खूप छान दिसणार आहे. मात्र हे इंडोर झाड नाही आहे, याला 4 ते 5 तासाचं ऊन हे आवश्यक आहे, त्यामुळे इंडोर ठेवलात तर मात्र हे झाड खराब होण्याची शक्यता आहे. Thank you, thank you so much.